Hello friends, welcome to the Zade Aari Work classes. आज आपण या व्हिडिओमध्ये कट बीड्सची लोडिंग कशा पद्धतीने करतात ते पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे पायपिंग थ्रेड बसवून घेतलेला आहे, त्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर इथे सुरुवातीला पायपिंग थ्रेड जो आहे त्याच्यावर मी एक सिंपल टाका घेतलेला आहे, त्याच्याच शेजारी एक दुसरा टाका आणि त्यानंतर तो जो टाका आहे तो वरती घेऊन त्यामध्ये मी तीन कट बीड्स लोड केलेले आहेत. तुम्ही तुम्हाला ज्या पद्धतीची लोडिंग पाहिजे, म्हणजे नाजूक लोडिंग पाहिजे असेल तर तुम्ही दोन कट बीड्स लोड करू शकता आणि जर थोडी हेवी लोडिंग पाहिजे असेल तीन, चार, पाच कितीही तुम्ही तुमच्या लोडिंग तुम्हाला जे पद्धतीची करायची आहे त्या पद्धतीने ते कट बीड्स लोड करू शकता. नंतर अजून परत एक रिकामा टाका, त्याच्या शेजारी अजून एक टाका, त्यानंतर त्यामध्ये मी अजून तीन कट बीड्स लोड केलेले आहेत. त्याच्यानंतर अजून एक टाका, त्याच्या शेजारी अजून एक टाका. याच पद्धतीने आपण लोडिंग करून घ्यायचे आहे. हीच प्रोसेस कंटिन्यू करून लोडिंग कंप्लीट करता येते. तुम्ही याच पद्धतीने शुगर बीड्सची लोडिंग करू शकता, पाईप बीड्सची लोडिंग करू शकता, टू पॉईंट फाईव्ह एम एमचे बीड्स, थ्री एम एमचे बीड्स, फोर एम एमचे बीड्स, म्हणजे जे सर्व ऑल टाईपचे जे बीड्स असतात त्याची लोडिंग तुम्ही याच पद्धतीने करू शकता. जरदोशीची लोडिंग देखील याच पद्धतीने करायची असते, फक्त जरदोशी लोड करताना एक एक जरदोशी लोड करायची असते. इथे ज्या पद्धतीने तीन तीन मी कट बीड्स लोड करत आहे, जरदोशी एक एक लोड करायची असते. तुम्हाला जर लोडिंग करताना काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचा प्रॉब्लेम विचारू शकता. आणि तुम्हाला जर तुमची लोडिंग कशी आली आहे हे विचारायचे असेल तर इंस्टाग्रामवर Zade Aari Work classes म्हणून माझे पेज आहे, त्यावर तुम्ही मला मेसेज करून तुमच्या लोडिंगचा फोटो टाकून विचारू शकता की तुमची लोडिंग कशी आली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.